राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा संपर्क प्रमुखांची बैठक झाली उद्धव ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न येणाऱ्या काळात ज्या निवडणुका होतील त्याबाबत आढावा घेण्यात आला लोकसभा निवडणूक अहवाल सादर करण्यास सांगितले आहे महाविकास आघाडीत ज्यांचा विजय आणि पराभव असेल त्यांच्याकडून अहवाल आठ दिवसात मागवला आहे लोकसभेत अपेक्षित जागा मिळाली नसेल तर महाविकास आघाडीत ज्या ठिकाणी उमेदवार होते त्या ठिकाणी काम केले आहे येणाऱ्या येणाऱ्या काळात विधानसभेसाठी रणनीती आखण्यासाठी दौरा होणार आहे कारण पंचवीस वर्षापूर्वीची शिवसेना आणि आताच्या शिवसेनेत फरक असू शकतो आम्हाला वाटतं कायदे नियम पाळण्याची गरज आहे पण कायदे नियम याची पर्वा न करता आपल्याला वाट जे वाटतं ते केलं पाहिजे मला असं वाटतं आक्रमकतेचा बाणा हा शिवसेनेचा स्वभाव आहे भारतीय जनता पार्टी मराठा विरोधात हे मी नेहमी सांगितले आहे या सगळ्या आंदोलनात सरकार असेल भाजप असेल यांची भूमिका काय या आहे हे सांगितले आहे मला असा प्रश्न विचारायचा आहे वाशीत जाऊन मुख्यमंत्री शिंदे यांनी गुलाल का उधळला होता जे जरांगे पाटील इथे पायी आले होते ते मुंबई पर्यंत त्यांना वाशीला का थांबवण्यात आले याचा अर्थ तुम्ही दुटप्पीपणे वागत आहात जरांगेंच्या आंदोलनाचा आदर सरकारने केलाच पाहिजे यावर आम्ही भूमिका मांडू भांडवलदारांना प्रोत्साहन देणारे हे काम आहे निश्चित उद्योजकांना प्रोत्साहन दिले पाहिजे पण सर्वसामान्यांच्या खिशातून नाही काढले पाहिजे आज जो शंभर ते दोनशे युनिट वापरतो त्याला बारा हजार आणि पंधरा हजाराच्या गरजच काय असा प्रश्न का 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 आहे निश्चित आम्ही या विरोधात जन आंदोलन करू एन सी पीची भूमिका काय आहे एन सी पी कोणत्या विचाराची आहे आणि भाजपची विचारसरणी काय आहे यामुळे जे मत व्यक्त करण्यात आले आहे ते योग्यच आहे महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेचे संपर्क प्रमुख नेमलेले आहेत या दोनशे अठ्ठ्याऐंशी संपर्क प्रमुखांची आज बैठक माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली संपन्न झालेली आहे येणाऱ्या काळात ज्या विधानसभा निवडणुका होतील त्या हेतून या दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामधला आढावा मत लोकसभा निवडणुकीचा अहवाल मग आम्ही असो काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल या सगळ्या पक्षांनी ज्याने ज्याने विजय प्राप्त केला असेल आणि काही ठिकाणी पराभव सुद्धा असू शकतो या सगळ्या गोष्टीचा एक विस्तृत अहवाल मान्य उद्धवजींनी मागवलेला आहे निश्चित आठ दिवसाच्या अहवालानंतर या सगळ्या विषयावर ताकदीनं शिवसेना काम करण्यासाठी सिद्ध झालेली आहे भले अपेक्षित जागा आम्हाला लोकसभेत मिळाले नसतील परंतु आज सगळ्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या जागा निवडून येतानासुद्धा शिवसैनिकांनी तिथे प्रभाव ठेवलेला आहे आणि या सगळ्याचा सारासार विचार करून येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या विधानसभेची रणनीती आखण्यासाठी संपर्कप्रमुखांचा एक दौरा येणाऱ्या काळात पूर्ण महाराष्ट्रभर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात होणार आहे अशा सूचना सगळ्यात देण्यात आली होती त्याचे आक्रमकता वर्षापूर्वी जी शिवसेना आजच्या शिवसेनेने निश्चित फरक असू शकतो परंतु आता गज शिवसेना पोक्त झाली मग आम्हाला वाटतं नियम कायदे पाळले पाहिजे फक्त सर्रास मला मराठवाडा शिवसेनेने नियम कायद्याची काळजी परवा न करता आपल्याला जे इच्छित आहे ते साध्य करण्याची आवश्यकता आहे असं या बैठकीत एक दिवस चर्चा झालेली पण हे सगळं मला असं वाटतं शिवसेनेचा एक आक्रमकतेचा बाणा जो आहे हा स्वभाव आहे शिवसेनेचा शिवसैनिक आणि असं आक्रमक वागलेलंच लोकांना आवडतो शिवसैनिक मूळमूळ वागलेला लोकांना सुद्धा ऍक्सेप्ट होत नाही फक्त त्या हेतून पुन्हा एकदा सगळ्या एक संघटनेच्या कामात एक नवी ताकद नवी शक्ती आणण्याचा प्रयत्न या बैठकीच्या माध्यमातून पुढे होतो सगळे स्वयरांच्या आणि ओबीसीच्या ओबीसीवरती आम्ही कोणत्याही अन्याय होणार नाही जळांगे पाटील यांनी जे काही म्हटलेलं आहे त्याचा विचार अजून सुरू आहे असं फडणवीस म्हणले अजून देखील प्रश्न सुटले नाही जळांगेंचं भारतीय जनता पार्टी मराठा विरोधात आहे अशा प्रकारची भूमिका मी वारंवार मांडलेली आहे ज्या पद्धतीनं दरांगे पाटलांच्या आंदोलनावर अत्याचार झाला होता अत्याचार झाला होता माय मावल्यावर सुद्धा लाख्या उगारल्या होत्या यांच्यावर अजून कोणती कारवाई झालेली नाही आणि म्हणून या सगळ्या आंदोलनात भारतीय जनता पार्टी असेल हे सरकार असेल मग मला हा प्रश्न आहे की वाशीला जाऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गुलाल कशासाठी उधळला होता जे दरांगे पाटलांचं इथं पायी आले होते ते फार त्या गावापासून तर मुंबईपर्यंत त्यांना वाशीला का थांबवलं होतं जर तुम्हाला करायचं नव्हतं तर आंदोलन येऊ द्यायचं होतं ना याचा अर्थ तुम्ही दुटप्पीपणे वागताय आणि म्हणून मला असं वाटतं धरांगी पाटलाच्या आंदोलनाचा आदर सरकारने केलाच पाहिजे बिलकुल याच्यावर भूमिका मांडू कारण हे भांडवलदारांना मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देण्यासाठी उद्योजकांना निश्चित उद्योजकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे पण सर्वसामान्य माणसाच्या खिशातून नाही काढलं पाहिजे आज जो शंभर युनिट वापरतो दोनशे युनिट वापरतो त्याला बारा हजार पंधरा हजार आहे म्हणून याच्याविषयी निश्चित येणाऱ्या काळात एक मोठं जनआंदोलन आम्ही उभारतो एनसीपी ला सोबत घेतल्याने ब्रँड व्हॅल्यू कमी झाली आहे भाजपची असं मतपत्रातून समोर एनसीपीची भूमिका काय आहे एन सी पी कोणत्या विचाराची अजितदादांची <tip> आणि भारतीय जनता पार्टीची विचारसरणी काय आहे याचा जर विचार केला तर जे मत ऑर्गनायझरने व्यक्त केलं ते योग्य मत बिलकुल शिवसेनेनं मागच्या आठ दहा दिवसापूर्वी मी स्वतः नीड बँकेच्या कार्यालयातून बैठका घेतल्या होत्या अनेक कारण एका शेतकऱ्याने आत्महत्या केली होती त्यातलं चार महिन्यापूर्वी कर्ज मंजूर होईल अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं त्याच्यावरून त्याची प्रॉपर्टी मॉडेल घेतली होती आणि त्याला चार महिन्यांनी कर्ज नामंजूर करण्यात येते असं कळवलं होतं म्हणून त्यांनी आत्महत्या केली याचाच अर्थ बँका फाईल जमा करतात भ्रष्ट आणि त्याला एक लाख रुपयाची मागणी केली होती अजून त्या बँक अधिकाऱ्यावर कारवाई झाली त्याच्याविषयी निश्चित शिवसेना आक्रमकतेनं काम करेल पण बँकामध्ये जर फाईल आल्यानंतर आठ आठ पंधरा पंधरा बंद्र दिवस एक एक महिना फाईल थांबत असेल खरं तर पेरणीसाठी मे महिन्यातच कर्ज मंजूर होण्याची आवश्यकता होती आता जून मध्यावर आलेला असताना सुद्धा अनेक बँकामध्ये अनेक फाईली प्रलंबित आहे म्हणून संभाजीनगरामध्ये उद्या जवळपास दीडशे बँकावर शिवसेना आंदोलन करणार आहे त्याला आम्ही बँकांची शाळा असं नाव दिलेलं आहे कारण बँका शाळाच करतात बँका फाईल डिले का करतात याला कारण भ्रष्टाचार आहे एक तर फाईल रिजेक्ट करावी रिझेक्ट करावी ना तर ऍक्सेप्ट करावी आणि म्हणून उद्या पूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं उभारण आम्ही केली निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मोहन भागवतांनी जे आहे ते भाजपवरती आता टीका केलेली आहे मणिपूरचा प्रश्न असेल किंवा पक्ष पोडाफोडी असेल याच्यावरून भाजपलाच मोहन भागवतांनी खडेबोल सुनावले आहे मला असं वाटतं आता उद्धवजी ठाकरे साहेबांनी बैठकीत सांगितले भले खडेबोल सुनावले असेल परंतु मणिपूर काय आजचा प्रश्न नाही मागच्या वर्षभरापासून मणिपूर जळ आहे आणि एक वर्षाने राष्ट्रीय सेवक संघाना जाग आली त्याची झळ पोहोचलेली कारण निवडणुका पराभव झाला तर निधी जमा करण्यात म्हणजे जो टॅक्स कर संकलनामध्ये महाराष्ट्र देशात सगळ्यात आघाडीवर ठीक आहे आपल्याकडे जे केंद्र शासनाची प्रणाली त्याच्यामुळं एखादा वंचित भाग असेल त्याला सुद्धा जो स्ट्रॉंग भाग आहे त्यांनी मदत केली पाहिजे परंतु महाराष्ट्रावर सारासार अन्याय आताच्याकडेला होतोय मुद्दा म्हणून भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्रावर या बाबतीत अन्याय करते आज महाराष्ट्राची आर्थिक स्थिती काय सगळीकडे आज आलेलं आहे किती साठ हजार सत्तर हजार कोटीचे टेंडर काढले आणि वीस हजार कोटी सरकारच्या तिजोरीत त्यामुळे अनेक गुत्तेदार काम सुद्धा करते अशा प्रकारची स्थिती केंद्र सरकार महाराष्ट्रावर अन्याय करत बाकीच्या राज्याचा आदर्श आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे त्यांनी आपल्या राज्यासाठी पॅकेज आर्थिक तरतूद मागितली आपल्या राज्याने काय मागितलं जाऊन दुसरा मुजरा करता दिल्लीमध्ये अशा प्रकारची स्थिती आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची